जय जय रघुवीर समस्त एकनाथ शिंदे या दादांनी आम्हाला खूप बहीण म्हणून आमचा आनंद आम्ही स्वतःहून एकदम आनंदित झालो कारण आम्हाला लाडकी बहीण ही योजना मनापासून स्वीकारली आहे तीन हजार रुपये आम्हाला आज सकाळीच पडले मला इतका आनंद झाला माझ्या भावाच्या पेक्षा माझ्या एकनाथ शिंदे दादांचा खूप आनंद झाला कारण आम्हाला थोडा हातभार झाला बहिणींना एक भावाची एक आधार म्हणून सगळे आम्ही खूप आनंदित आहोत रक्षाबंधनच्या रक्षाबंधनच्या दिवशी आमच्या दादाने आम्हाला लाडकी बहीण ही योजना पूर्ण स्वीकारली आहे काय नाव झालं तुमचं नाव काय सुनीता राजेंद्र पाटील आम्ही लाडकी बहिणीचे फॉर्म बद्ध देते आम्हाला पैसे मिळाले समाधानी आहे मेसेज केव्हा आला तुम्हाला तीन हजार सकाळी ते मेसेज आल्यानंतर आपल्याला कसा आनंद वाटला समाधानी आहे महिलांसाठी जी योजना लागू केली लाडकी बहिणी हे महिलांसाठी उप यो। योग्य आहे महिलांसाठी योग्य याच्यातून जे महिला आहे त्यांचा घरकर्ज वगैरे करता येईल करता येईल खर्च काय आ, काय नाव आपलं प्रतिभा प्रतिभा चंद्रकांत देश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जे माझी लाडकी बहीण योजना लागू केली आहे त्या संदर्भात आपल्याला तीन हजार रुपये आपल्या अकाउंटवर आले असे मेसेज आले का, काय आपली प्रतिक्रिया काही नाही मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जे लाडकी बहीण हो योजना आहे रक्षाबंधन बद्दल जे तीन हजार रुपये दिले बुवा त्याच्याबद्दल त्यांचे फार धन्यवाद आणि बहिणींना जे सहकार्य केलं बुवा याच्याबद्दल आम्हाला फार अभिमान आहे बुवा त्यांच्याबद्दल ही जी योजना लागू केली ही चा चांगली आहे महिलांसाठी हो म्हणजे म्हणजे महिलांचा जो महिलांना जे सहकार्य केलं बुवा याच्याबद्दल त्यांचे फार आभार आहेत बुवा असं काही ना काही महिलांना या निमित्ताने का आहे ना काही काही गोष्टी महिलांसाठी भरपूर चांगल्या आहे बुवा ज्यांनी ते महिलांसाठी जे सहकार्य केलं आहे महिलांना त्या निमित्ताने त्यांच्या स्वतः स्वावलंबी सो काहीतरी करता येईल बो असं बरोबर बरोबर आणि जे मै रक्षाबंधनला पैसे पडणार होते त्याच्या आधीच आपल्या अकाउंटला पैसे आले याबद्दल काय वाटतं आम्हाला फार उत्सुकता होती ना आतापर्यंत आम्हाला होत कि आम्हाला रक्षाबंधनच्या आधी मिळता कि नाही मिळता बुवा पण रक्षाबंधनच्या जी बहिणींना दिली याच्याबद्दल फार हे बुवा आमचं काय नाव आपलं शीतल शीतल सुनील पाटील